नमस्कार साहेब, नमस्कार. नवसाक्षर.
शेत शेताच ठिकाणी मळ्यात तर आसपासच्या ज्या अ, न शिकलेल्या ज्या महिला होत्या त्या त्यांचं एक ग्रुप जमा करून त्यांना अगोदर अ, मातीच्या साह्याने, म्हणजे खाली आता शेतात माती जाते शक्यतो, तर त्यांना मातीवर आधी मी बोटाने अ, गिरवायला सांगितलं जे अक्षर आहे ते, आणि ते ओळखायला सांगितलं. त्याच्यानंतर या पाट्यावर गिरून घेतलं, कारण त्यांचे हात गिरवत नव्हते ना, त्याच्यामुळे मग याच्या साह्याने मी त्यांच्याकडून त्याच्यावर गिरून घेतलं अगोदर आणि त्यांना थोडंफार अ, हे अक्षरं वगैरे चित्र दाखवून त्यांना या अक्षराचं ज्ञान करून दिलं.
आता हे किती लोकांना प्रॅक्टिस केलेली आहे?
अ, हे माझ्या ग्रुपमध्ये दहा आहे सगळे. तर आता सध्या दोन आलेल्या माझ्यासोबत. अ, या साक्षर, या नऊ नऊ साक्षर.
नऊ साक्षर आहे आणि ह्या असाक्षर आहे.
ओके. काकू, तुमचं नाव काय? नाव काय?
संगीता कारभारी.
नाव लिहू शकता? यावर लिहून टाका. आता शिकला, आधी येत होता? आता शिकला. खूपच म्हणजे एकदम फास्ट फास्ट पटपट लिहिलं.
नाव शिकायला शिकले. पहिले बी मी थोडा.
आधी कितीपर्यंत शिकली होती तुम्ही?
नाही नाही, थोडा
आता पेपर वाचू शकते? अखबार थोडा बहुत.
हे आठ आहे, हे सात आहे, हे सहा आहे, चार.
सगळे येते तुम्हाला. तुम्ही आता हुशार झाले, म्हणजे शिक्षित झाले, चांगलं आहे. और क्या क्या किया है और यांचे बाबा?
हे आपण अंक ज्ञान देतो सर. मुला मोजायला लावतो दहापर्यंत अंक मोजून दाखवा ना. बेरीज वजाबाकी आपण याच्यावर शिकवत त्यांना. हां मोजा, हां मोजा दहा.
चार, पाच.
हां.
ते नाटिका सादर करणार. स्वच्छतेबद्दल सांगायचं राहिलं तर यांना आम्ही जसं तासिका वगैरे घेतो त्यावेळेस आम्ही थोडंफार सांगत असतो. तर आता या मावशी लीलाबाई पवार मावशी आहे.
हम्म.
सांगा तुम्ही, सांगा.
हा, सांगा, तुम्ही सांगा मावशी.
नाटिका घेतलेली मी.
हा.
सर आम्हाला सांगते सर, स्वच्छ ठेवा दार घरासमोर.
ओके. स्वच्छता कसं ठेवू शकतो आपण?
पाणी.
पाणी हे सांडपाणी सांडतच नाही आम्ही बाहेर.
बरोबर.
सगळं स्वच्छता करून ठेवलेली आहे आमच्या गावात आम्ही.
बरोबर.
प्रत्येकाचं याच्या याच्यासमोरच, कोणी कोणाच्या याच्यात नाही जात.
आणि कचराचा कचरा
कचराच आपल्या आपल्या याच्यातच कचरा कुंडी केलेली सर आम्ही घरासमोरच.
ओके. बरोबर, चांगला, व्हेरी गुड. ठीक आहे, अभिनंदन. येस.
Thank you sir.
हे काय आहे यामध्ये?
Sir, हे
सर, बुकलेट तयार
अच्छा, पुस्तक आहे.
विमोचन करायचं आहे.
हो.
ठीक, चलो, उसमें करेंगे करके.
सिल्लोडचा गोरख्या.
सर नमस्कार.
नमस्कार.
मॅडम.
येस.
अ, मी श्रीमती सरला शामराव कामे, जिल्हा परिषद प्रशाला शिवना येथे, अ, सिल्लोड तालुक्यात. आणि ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचायचा आणि त्यांच्यासाठी नवसाक्षरतेचे संदेश द्यायचे म्हणून या दोन्ही बावल्यांचा म्हणजे गंगूबाई आणि गंगारामचा मी वापर करत असते. अ, जेवढे आपले अ, गणेश उत्सव आहेत, सांस्कृतिक अ, कार्यक्रम होतात, त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ पस्तीस ते छत्तीस मंडळांमध्ये जाऊन या अ, नवसाक्षरते कार्यक्रम जनजागृती केली
तो इनका वापर कसा करतो आता आपण?
अ, नवसाक्षरतेसाठी.
हां, सांगा कसं हे.
म्हणजे संख्याज्ञानसाठी करतो, काय काय सगळ्यांसाठी?
सगळ्यांसाठी, अवेअरनेससाठी पण, संख्याज्ञानसाठी आणि डिजिटल इंडियासाठी पण आपण अ, जास्त हे करतो. त्याच्याबरोबर स्किल इंडिया जे आता रोजगार कौशल्य आहे त्याच्यासाठी पण.
अवेअरनेस मध्ये त्याची यूज होणारच आहे. नवसाक्षरतामध्ये स्पेसिफिकली कसं?
अवेअरनेसमध्ये, हां, नवसाक्षरतेमध्ये पण करते सर मी. राम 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 मंडळी, राम राम. अ, गंगूबाई काय सांगणार का, साहेब आलेत आपल्या स्टॉलला भेटायला. अ, अहो साहेब, माहिती का, आमच्या गावचे लोक बँकेचे व्यवहार करायला लय घाबरत होते, पण म्या काय केलं माहिती का, यू पी I, अहो ते फोन पे नाही का, त्या फोन पे न कसा व्यवहार करायचा हे शिकवलं. अरे वा, भारीच काम केलं. कसं ग, त्याच्याने तर धोका पण होतो, सायबर क्राईम पण होतात. हा नाही नाही बरं का मंडळी, अहो आपल्याला फक्त फोन पेने पैसे देता येतात, घेता येतात, पण यू पी I number कोणी शेअर करत नसतं बरं का. आणि हो, या ऑनलाईनमुळं चिल्लर पैसे ठेवायचं आमच्या खेड्यातल्या लोकांची समस्या सुटली बरं का साहेब. अहो एक दोन रुपये कंडक्टर परत करतच नाही की, आणि आमच्यासारख्याचा धोका व्हायचा म्हणून शान म्या आपलं फोन पेने समजा व्यवहार करते. बसचं हाफ तिकीट म्हणा की शेंगदाणे आणून साखर आणा, एक रुपया काही चॉकलेटला कोणाला सोडत नाही बरं का. हा, आणि समध्या मंडळींना ह्या असं ऑनलाईन डिजिटलचा व्यवहार बी शिकवते. म्हणजे एक हा छोटा ड्रामा दिला सर.
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
अ, अशा पद्धतीने आपण अ, वेगवेगळा विषय, प्रत्येक विषय असं मग कोणताही विषय नाही की तो विषय आपण बोलक्या बाहुल्यांनी हाताळू शकत नाही.
खूपच छान.
आता रोजगार कौशल्याच्या बाबतीत जर म्हटलं तर आता स्किल इंडिया आपल्या.
छान असं शैक्षणिक साहित्य आणि यामध्ये त्यांना पाव किलो, पाऊण, पावशेर हे जे आहेत या संकल्पनांची दृष्टी त्यांना हे सगळं दैनंदिन व्यवहारामध्ये माहिती असतं सर, पण त्यांना हे जे आकडे असतात ना हे समजत नाही.
बरोबर.
मग या माध्यमातून आपण हे जे आहे त्यांना हे समजतं, याला पाचशे म्हणतात, म्हणजे हा अर्धा किलो आहे या माध्यमातून.
अर्ध.
आणि त्यानंतर त्यांची बेरजेची ओळख वगैरे आपण या माध्यमातून करून देतो. एक रिंग द्यायची आहे या माध्यमातून आपण आता इथे दोन संख्या त्यांना दिसत आहेत, या दोन संख्येची बेरीज त्यांना करायला सांगायची आहे, ज्या माध्यमातून त्यांचे अंकगणित पक्क होईल. आणि त्यानंतर यामध्ये एक हे पण आहे सर, एक चिठ्ठी उचला सर.
म्हणजे त्यांना किती जमत आहे आपण ते बघणार आहोत या माध्यमातून की बाबा ते कुठल्या लेवलपर्यंत आहेत.
ज्ञानेंद्रियाचे नाव सांगा.
हा, म्हणजे त्यांना त्या हिशोबाने आपण तेही माहिती क्वेश्चन विचारू शकतो.
क्वेश्चन विचारू शकतो.
म्हणून एक असे बऱ्याचशा चिठ्ठ्या आपण तयार केलेल्या आहेत.
बरोबर.
हा, आणि त्यानंतर
जैसा मराठी में पढ़ाया जाता है, जैसे उर्दू की भी मालूमात वहाँ पर दी जाती है। नव साक्षरता कार्यक्रम अंतर्गत जो मालूमात दी जा रही है, जैसा कि माँ बाप पढ़ेंगे तो बच्चे भी पढ़ेंगे, तो घर में भी जैसा एजुकेशन का माहौल बनेगा तो बच्चों में भी माहौल बनेगा, तो वो हिसाब से बच्चे भी स्कूल में कुछ करेंगे।
बरोबर. बरोबर. हम्म.
उनको लगता है कि अपने माँ बाप भी पढ़ रहे हैं तो अपने को कुछ करना चाहिए। तो माँ बाप बड़े इससे पढ़ते तो उनको ज़रा अददों की पहचान जैसा वर्ड्स होते हैं हो गए, जैसे गिनती में एक से लेकर सौ तक जो होते हैं वर्ड्स, तो वो बताया जाता है एक से सौ तक।
हम्म. हम्म. हम्म.
उसके बाद में माइनस प्लस जो है वो इसमें बताया जाता है तख्ते के ज़रिए।
हम्म. हम्म.
तो जैसा ये एक इसमें इकाई दहाई सैकड़ा जो रहता है जैसे उर्दू के अंदर ख़ास तौर से, तो उनको ये रख के बेरीज बताई जाती है, मतलब माइनस प्लस की उनको जानकारी दी जाती है। इस तरीके से उर्दू में भी उनको बहुत सारी जानकारी दी जा रही है। मतलब
What is this? ये क्या है?
सर ये जो है तो खेल के ज़रिए से उनको सिखाया जाता है कि भाई जैसे इस तरीके से अगर आपने फेंके तो इसके अंदर कितनी टिकलियाँ जमा हुई, तो उतनी टिकलियों को जो है तो आप ये टिकलियाँ कितनी होगी समझ लीजिए, मिसाल के तौर पे ये चार, एक दो तीन चार पाँच।
हम्म.
अब दूसरी चूड़ी को आप फेंको, ये इसमें कितनी टिकलियाँ जमा हुई, चार। अब ये पाँच और ये चार, दोनों को जो है तो मिला करके कितना हुआ, तो इस तरीके से उनको सब्ट्रैक्शन और एडिशन, इस तरीके से दोनों जो है तो क्रियाओं को जो है तो उनको क्लियर किया जाता है।
ओके. ठीक है, चलो, what is this?
ये सर ये जमा करने के लिए उनके एडिशन सब्ट्रैक्शन करने के लिए जो है तो उनको एक सॉलिड शक्ल में जो है तो बटन से।
अच्छा अच्छा, चलो ठीक है, अच्छा काम करो, all the best.
thank you sir, thank you.
Yes, okay, अभिनंदन. Yes
Paithan.
Yes, नमस्कार.
आर्थिक साक्षरता विषय दिला होता सर आम्हाला ऐनवेळेवर.
ओके.
तर अ, निरक्षरांना आर्थिक व्यवहार शिकवणे. ह्या निरक्षर आहेत ताई, ह्या ही स्वयंसहाय्यक आहे.
हम्म. हम्म.
तर हिनी यांना बऱ्याचशी नोटांची ओळख करून दिली, स्लिप कशी भरायची, विड्रॉल कसं करायचं,
बँकेचा व्यवहार.
हम्म.
बँकेचे सगळे व्यवहार शिकवले, फोन ऑपरेट करायला शिकवलेलं आहे आणि ह्याच्यावर फोनवर फोन पे पण करू शकते ते शिकवलेलं आहे.
फोन लावता ऑनलाईन पण व्यवहार करू शकते. बँकेत पहिले जाता येत नव्हतं. बँकेची स्लिप काढणे, भरणे सगळं आता जमतं तिला मराठी.
कोणती स्लिप कशासाठी वापरायची.
किती दिवस लागले शिकवण्यामध्ये?
आता त्यांना शून्यापासून शिकावं शिकवावं लागलं, कारण त्यांना अक्षराची बिलकुल ओळख नव्हती. तर माझी आजी पण होती, मम्मी पण होती. आजीचं वय जास्त असल्यामुळे तिला बिलकुल इंटरेस्ट नव्हता त्यात, म्हणून तिला अक्षर ओळख, सगळं अंक ओळख सगळं शिकवावं लागलं. तिला तर गरजच वाटत नव्हती त्याची. ती म्हणायची आता सगळं झालं, आता काय गरज आहे. पण म्हटलं नको, तुझी मुलं तुझ्या नावावर करून घेतील सगळं, शिकून घे सगळं. तेव्हा तिला इंटरेस्ट आला आणि मग तिला सगळं शिकवलं. तिला तिची सही वगैरे करता येते.
सही. हा,
पहिले अंगठा देत होती ती, पण आता सही शिकलेली ती.
सही. हा
ये नोट तो ओळखू शकत होती आधीपासून,
तिचं वय जास्त.
हा.
हा, नोट ओळख होती.
पण
नोटच ओळख होती ना, सही नव्हती करता येत ना, फक्त अंक.
पण नोटची ओळख होती या नाही होती?
सर आम्हाला ना जास्त दहा हजार रुपये जरी दिले तर मला मोजता येत नव्हते.
आकडे ओळख नव्हती ना सर.
मी हिच्या हिच्याजवळ द्यायचे आणि मग व्यवहार शिकले मी.
ओके, आता तुम्ही मोजू शकते.
हा,
आता हा थोडं थोडं लिहिता येतं, थोडं वाचता येतं, सही येते. ती सांगते मला.
मोठे अंक चुकता फक्त.
हा, मोठे अंक चुकतात.
लाडक्या बहिणीचे पैसे काढायला एकट्या गेल्या त्या बँकेत.
हा.
पहिले ना हिलाच घेऊन जायचं सारखं, हिचं कॉलेज बुडून जावं लागायचं.
हा, मग आता सगळं तिचं ती करती.
कॉलेज बुडून जावं लागत.
आता बरोबर गेला स्लिप भरायला.
म्हणजे ही ही शिकवते, ही शिकते आणि मला शिकवते असं आहे.
बरोबर. आता हे मुदत ठेव म्हटलेलं आहे, ते काय असते माहिती आहे?
हा? हा?
मुदत मुदत ठेव, बँकेत मुदत ठेव ठेवतो ना आपण.
ठेव ठेव
हा, म्हणजे पैसे ठे- ठेवायचे
ते काय असते?
बचत.
हां,
त्याच्यामध्ये बचत म्हणून.
याच्या माध्यमातून बचत आणि
हा.
त्याचा काय मुनाफा काय आहे त्याचा?
गुंतवणूक हे सुद्धा.
हा?
काय फायदा आहे
फायदा आता समजा आपण जमा करून ठेवले, आता हिच्या शिक्षणासाठी हो, कशासाठी हो,
फायदा काय आहे?
लग्नासाठी?
हा लग्नासाठी. शक्यतो तर मी तिची फी भरायसाठीच जमा करते सर. ती सी एस एम एस ला कॉलेजला आहे. जास्त दोन चार महिने झाले, सहा महिने झाले, तिची फी भरायची असली, फी भरायसाठी काढायला हिला नेते, ती सांगते मला.
बर, ठीक.
हा, फायदा होतो ना, मग फायदा होतो ना.
काय काय मिळतो तुम्हाला?
हा व्याज, हा
व्याज
व्याज.
ते आता हे सांग.
त्या ठिकाणी ज्या व्यक्तीला आपल्याला मतदान करायचं आहे त्याच्यासमोरचं आपण बटन दाबलं, हो,
ओके,
आपण त्या ठिकाणी त्याला दर्शवतो आणि सगळ्या गोष्टी याची माहिती. त्याचप्रमाणे त्यांना एक बाराखडीची ओळख व्हावी म्हणून या ठिकाणी प्रत्येक अंक घेऊन आता हा क कापाचा, या कला काना का, कला पहिली विलांटी की, कला दुसरी विलांटी की, हा कला पहिला उकार को, हा कला दुसरा उकार को, कवर एक मात्रा के. आता जी चौदा खडीमध्ये दोन ॲड झाले क्या आणि कॉ, याचं सुद्धा याच्यामध्ये ॲडजस्ट केलेलं आहे. क्या, नंतर हे कै, हे को, ही पूर्ण बारा खडी याच्यामध्ये केलेली आहे. त्याला ज्या जो लागेल तो त्याला ते ठेवायचा आणि त्या पद्धतीने त्यांच्याकडून हे दररोजच्या याच्यामध्ये वाचन घ्यायचं. म्हणजे त्यांना जे काही बेसिकचे पण जे नऊ साक्षर होते त्या बेसिकच्या नऊ साक्षरांना सुद्धा याच्यातून पूर्ण माहिती मिळण्यामध्ये मदत होते आणि बराचसा फायदा आम्हाला तालुक्यामध्ये या ठिकाणी या माध्यमातून झालेला आहे.
चलो, बहुत बढ़िया.
नऊ साक्षर पण आणलेले आहे, बरोबर.
सण, उत्सव, राष्ट्रीय सण असतील किंवा आपले जे धार्मिक सण असतील किंवा जे कालामानानुसार सण असतील ते होता. आणि दुसरा विषय असा होता की आपल्या अवतीभोवती असणारी नैसर्गिक साधन संपत्ती आणि साधन संपत्तीबरोबर आपल्या असं जे कार्यालय असतात, शासकीय कार्यालय, जसे शाळा, बँक, पोस्ट ऑफिस. आता शिक्षण म्हणजे काय? शिक्षण म्हणजे केवळ विद्यार्थ्यांना वाचता येणं किंवा असाक्षर वाचता येणं नाही. शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्व सर्वांगीण विकास झाला पाहिजे. त्यामुळेच आपण विविध शाळेमध्ये क्रीडा स्पर्धा वगैरे घेत असतो किंवा विविध उपक्रम त्यासाठी लाभव राबवले जातात की विद्यार्थ्याचा फक्त गुणात्मक विच विकास नाही झाला पाहिजे, त्याचा संख्यात्मक विकास झाला पाहिजे. म्हणजे सर्वांगीण विकास म्हणजे शिक्षण असा आपला. मग हा विकास आपण नऊ साक्षराच्या बाबतीत करू शकतो का, अशी चाचपणी करण्यात आली तर निश्चितच आपण करू शकतो. आणि आमचा विषय थोडासा वास्ट असल्यामुळे आम्ही विचार केला की आपल्याला अशी शैक्षणिक साधने अ आय असं नेता येणार नाही, तर आपण विविध चित्र प्रदर्शन.
खूप सुंदर चित्र काढतात, यांचा सहभाग खूप वाढलेला आहे.
चलो, अच्छा, बहुत अच्छा काम कर रहे हैं, वेरी गुड.
ठीक आहे, मी येतो परत येतो.
नमस्कार सर, आम्ही खुलताबाद तालुक्याचं प्रतिनिधित्व करतोय.
येस.
आमच्याकडे आपत्ती व्यवस्थापन, नंतर कौशल्य विकास आणि हे नवसाक्षरांसाठी बनवलेलं साहित्य जे ते वापरतात, म्हणजे आम्ही स्वयंसेवकांना याच्याविषयी माहिती दिलेली आहे. स्वयंसेवकांना हे कसं बनवायचं हे सांगितलं, आम्ही मदत पण केलेली आहे त्याच्यासाठी.
बरोबर.
आणि मग स्वयंसेवक याच्या साह्याने नवसाक्षरांना शिकवतात. तर त्यासाठी आम्हाला वारंवार आमचे बी ओ साहेब जे आहेत, केवट साहेब, ते मदत करतात. त्याच्यानंतर सरांनी, भोसले साहेबांनी आम्हाला यासाठी नेहमीच मार्गदर्शन असतं. मग त्यांनी आम्हाला सुरुवातीपासूनच उल्हास हा काय कार्यक्रम आहे याच्याविषयी सविस्तर माहिती सांगितली आणि शिक्षकांकडून स्वयंसेवकांमार्फत हे काम कसं यशस्वी होईल यासाठी त्यांनी आम्हाला वारंवार मार्गदर्शन केलं. त्यानुसार आम्ही हे साहित्य बनवलेलं आहे. आणि आजचा जो आमचा विषय आहे, नवसाक्षरांना आम्ही बोलवलं सर, पण ते येत आहेत, रस्त्यात आहेत आणि काही हॉलमध्ये
आज नवसाक्षर कोण आहे तुमच्यापैकी?
काही सभागृहात बसलेले आहेत.
आहेत, काही हॉलमध्ये बसलेले आहेत.
आणि अक्षर वाचन लेखन हे तर बेसिक आहेत. याचबरोबर आम्ही त्यांना आपल्या जीवनामधली जी कौशल्य आहेत, दैनंदिन जीवन जगत असताना जी कौशल्य आपल्याला गरजेचे पडतात त्या कौशल्यांवरती आम्ही थोडं काम केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये तंत्रज्ञान आपल्याला माहिती आहे, आपलं सध्याचं युग पूर्ण तंत्रज्ञानावर आधारित आहे, त्यामुळे तंत्रज्ञानाची ओळख ही त्यांना मस्ट आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला आपण म्हणतो की मोबाईलचा वापर, तो तर अतिशय महत्त्वाचा आहे. मोबाईल, संगणकाचा वापर, सॉफ्टवेअर याविषयी आम्ही त्यांना माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्या देशामध्ये ज्या बोलल्या जाणाऱ्या भाषा आहेत त्या भाषा त्यांना अवगत व्हाव्यात. त्या भाषा अवगत झाल्या की त्यांचा संवाद हा प्रभावीपणे ते करू शकतात, यावर आम्ही बरंच काम केलेलं आहे. आमचे जे बी ओ साहेब, गट शिक्षणाधिकारी साहेब आहेत, ते नेहमी आमच्या वर्गाला भेट देत असतात, मार्गदर्शन करत असतात. त्याच्यामुळे आमचं काम आमचे जे स्वयंसेवक आहेत ते व्यवस्थितपणे करू शकतात.
हे आपत्ती व्यवस्थापन आहे. याच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती याच्याविषयीचा आपल्याला आज उद्देश होता. त्यामध्ये वणवा, महापूर, ज्वालामुखी आणि सुनामी हे नैसर्गिक आपत्ती आहेत. आणि मानवनिर्मित आपत्ती जसं आग लागणं आहे, दहशतवाद दहशतवाद आहे, युद्ध आहे आणि रसायन गळती. की जसं कारखान्यांमध्ये अचानकपणे रसायन गळती होते तर ती कारखान्याच्या त्रुटी राहिलेल्या असतात, त्याच्यामुळे अचानक कधी पण ती होऊ शकते. याविषयी सुद्धा आपण नवसाक्षरांना आपल्या स्वयंसेवकांमार्फत माहिती देत असतो. त्याच्यातून आपण कसं
What is that? हे स्कॅन करून ते लावलेलं आहे तो काय?
हे चित्र आहेत सर.
नाही, स्कॅन बीच में
हा, तो स्कॅनर आहे,
व्हिडिओ केलेला आहे
व्हिडिओ केलेला आहे
स्कॅन केला तर हा व्हिडिओ त्यांना दिसतो.
व्हिडिओ कोणाने बनवलेला? आपला आहे और कोणाचा?
आपल्याच शिक्षकांनी तयार केलेला.
आपलाच आहे, आपला
शिक्षकांनीच बनवलेला, विघ्ने सरांनी
अशोक विघ्ने सर पळसवाडीला
आलेले आहेत विघ्ने सर, त्यांनी
बनवलेला आहे.
आलेले आहेत
बनवलं.
हा, विघ्ने सरांनी तो व्हिडिओ बनव.
आणि हॉलमध्ये पण.
या ताई, या ताई, या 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 तुम्ही पण या.
क्रांती ज्योती.
भक्ती सुमने अर्पिते तव शारदे चरणावरी. भक्ती सुमने अर्पिते तव शारदे चरणावरी. शब्दमाला घेऊनी मी आज आले मंदिरी. शब्दमाला घेऊनी मी आज आले मंदिरी. गौरकाया मुक्तकेशा आसनी कमलावरी. रत्नमंडित किरीट तुझिया शोभतो शिरावरी. गौरकाया मुक्तकेशा आसनी कमलावरी. रत्नमंडित किरीट तुझिया शोभतो शिरावरी.
वामबाहू शोभतो जो ठेविला वीणेवरी, विश्वगीता छेडी सीते स्पर्शु दे माझ्या उरी. रंग नाही गंध नाही रूप नाही तिळभरी, रंग नाही गंध नाही रूप नाही तिळभरी, ओतिली मी अंतरीच्या भावनेची माधुरी, ओतिली मी अंतरीच्या भावनेची माधुरी. गीत गाते शारदे मी, गीत गाते शारदे मी, आशिषाला आतुरी, अल्पजीवी विनविते तू फुलव माझी वैखरी.
याच्यामध्ये निघता का बघ.
भक्ती सुमने
जीवनामध्ये अज्ञानामुळे आलेला जो अंधकार आहे, विशेषतः त्याच्यामध्ये ज्या म जो महिला वर्ग होता, जो माजघरामध्येच बंदिस्त झालेला होता, या महिला वर्गाला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी ज्या थोर व्यक्ती आहेत, ज्यांनी आपल्या पत्नीच्या सहकार्याने जी ज्ञानाची क्रांती ज्योत जी आहे ती ज्योत पेटवली, असे थोर समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आदरणीय महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आणि प्रत्येक मुलाला प्राथमिक शिक्षण सक्तीचं मिळायला पाहिजे त्या मुलांना आर्थिकदृष्ट्या जर त्यांची चणचण असेल तर त्यांच्यासाठी वसतिगृहाची सोय केलेली, स्कॉलरशिपची सोय केली, असे थोर समाजसुधारक राजे छत्रपती शाहू महाराज. आणि हे जे शिक्षण आहे हे शिक्षण प्राप्त केल्यानंतर थांबायचं नाही, शिकायचं, संघटित व्हायचं आणि आपले जे हक्क आहेत त्या हक्कासाठी संघर्ष करायचा, असं सांगणारे थोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना मनपूर्वक अभिवादन. आणि ही जी ज्ञानाची ज्योत, शिक्षणाची ज्योत जी तेवत ठेवायला सांगितलेली आहे, जे कोणी शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडलेले आहेत त्यांना परत शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस आणि राष्ट्र संयुक्त राष्ट्र संघाचं जे शाश्वत विकासाचं धोरण आहे त्या अनुषंगाने नवभारत साक्षरता कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्याचा हा जो मेळावा घे आपण या ठिकाणी सादर करत आहोत त्यासाठी उपस्थित आदरणीय विकास मीना साहेब, की हे हा जो कार्यक्रम आज सगळ्यांच्या समोर आपल्याला दिसतो आहे, त्याचं फलित दिसतं आहे, याच्या मागे कोण असेल तर मुख्य प्रेरणा जी आहे माझा किंवा आमच्या जिल्ह्याचा हा कार्यक्रम सक्सेसफुली आज जो तुमच्या समोर दिसत आहे त्याच्या मागची खरी प्रेरणा, खरं श्रद्धास्थान आहे आदरणीय विकास मीना साहेब, मुख्य कार्यकारी अधि-, अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. आणि उपस्थित व्यासपीठावरील सर्व, सर्व मान्यवर आणि माझे सर्व या ठिकाणी का या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, बघा ही ज्ञानाची ज्योत पेटलेली आहे. फक्त साक्षर व्हायचं हेच उद्दिष्ट याच्यासाठी नाहीये. आज आपण तुम्ही सगळे स्टॉल पाहिलेले आहेत तर त्याच्यामध्ये प्रत्येक क्षेत्र जे आहे, पाच क्षेत्र या ठिकाणी अंतर्भूत केलेले आहेत की जे आम्ही रांगोळीच्या माध्यमातून सुद्धा बाहेर रेखाटलेले आहेत. पायाभूत साक्षरता आहे, मूलभूत शिक्षण आहे, जीवन कौशल्य आहे, व्यावसायिक कौशल्य आहे आणि निरंतर शिक्षण आहे. फक्त त्या व्यक्तीला लिहायला वाचायलाच यायला पाहिजे हा या कार्यक्रमाचा उद्देश नाहीये. त्या बाकीच्या सगळ्या क्षेत्रामध्ये ही व्यक्ती परिपूर्ण असायला पाहिजे. परवाच आमचा विभागाचा मेळावा झाला, त्याच्यातही मी ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. बघा, एखादी गोष्ट जेव्हा वारंवार आपल्या कानावर पडते तेव्हा त्या गोष्टीचं दृढीकरण जे आहे ते दृढीकरण या ठिकाणी होतं. शिक्षण तर आहेच, परंतु मेन मला मी सांगितलं की याच्यातला मला मेन मुद्दा जो आवडला तो म्हणजे जीवन कौशल्य, ज्याच्यामध्ये डिजिटल केलेली आहे की ह्या ज्या महिला आहेत या महिलांनी विमा एजंट एल I सीचे जे योजना आहेत विमाच्या त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग व्हावा आणि आर्थिक त्यांची साक्षरता म्हणा किंवा आर्थिक स्वयंभूता ती त्यांच्यामध्ये यावी, हा याच्या मागचा मुद्दा उद्देश आहे.
त्याचबरोबर एक गोष्ट या ठिकाणी मी नमूद करेल की निरंतर शिक्षण, निरंतर शिक्षणामध्ये ह्या ज्या व्यक्ती या शिक्षणाच्या प्रवाहात आलेल्या आहेत या व्यक्तींना त्यांना जे काही आवड आहे, खेळाची आवड आहे, गाण्याची आवड आहे, चित्रकलेची आवड आहे, जे आपण त्या स्टॉलमध्ये सगळं डिस्प्ले केलं होतं. तर मी या ठिकाणी एक गोष्ट सगळ्यांसमोर परत एकदा नमूद करते, नवसाक्षर आहेत आदरणीय सीओ साहेबांनी मागच्या वर्षी पालकांच्या सभा घेतल्या होत्या बघा, ह्या पालकांना परत या क्षेत्रात.
येत नव्हता, त्यामुळे कधी कधी फसवणूक झालेली आहे. आज रोजी पण सायबर मार्फत फसवणूक चालूच आहे. त्याचा नुकसान जे अशा लोक आहेत त्यांना फेस करावा लागतोय. आणि त्याचा एक तर हे झाला की फसवणूक आहे, आपल्याला जे बेनिफिट भेटू शकतो तो भेटत नाही. पण खऱ्या अर्थामध्ये माझा एक अप्रोच अशी आहे की आपल्याला जर हे नॉलेज आधी भेटली असती तो आपण आपल्या मुलांचा आयुष्य आणखी चांगल्या रीतीने घडू शकत होतं. की माझा म्हणजे पर्सनल ओपिनियन आहे की नॉलेज गेन करणं हे पिढी दर पिढी आपण गेन करत चालतोय. की म्हणजे तुम्ही.